महर्षी वाल्मिकी लिखित रामायणात मर्यादा पुरुषोत्तम प्रभू राम यांचे वर्णन केले आहे. रामायणाची मूळ कथा आपल्याला माहीत आहे. या कथेनुसार श्रीराम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न हे अयोध्येचा राजा दशरथाचे पुत्र होते. श्रीरामांचा विवाह झाला आणि लवकरच त्यांचा राज्याभिषेक होणार होता. राणी कैकेयीला मंथरा दासीने रामाविरुद्ध भडकवले. रामाचा राज्याभिषेक होण्याऐवजी भरत राजा व्हावा आणि रामाने वनवासाला निघून जावे असे तिने राणीला सुचवले. दशरथ राजाचे राणी कैकेयीपुढे काही चालले नाही. त्याने राणी कैकेयीला दिलेल्या वचनापुढे श्रीरामाला वनवासात पाठवले. रामाबरोबर लक्ष्मण आणि माता सीता यांनीही वनवास स्वीकारला. त्यानंतर रावणाद्वारे केलेले सीतामातेचे हरण आणि श्रीरामाने केलेला रावणाचा वध हेच रामायणातील अखेर सार आहे. रामायणाच्या कथेत अशा अनेक रोचक गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल सामान्यतः लोकांना माहिती नसते. चला तर मग जाणून घेऊया ह्या गोष्टींबद्दल. माता सीतासाठी अशोक वाटिकेत दिव्य खीर. जेव्हा रावण सीतेचे हरण करून तिला अशोक वाटिकेत घेऊन आला तेव्हा सीता माता भुकेने व्याकुळ झाल्या होत्या. परंतु रावणाने अधर्माने कमवलेले अन्न त्याने स्वीकारले नाही. हे पाहून ब्रह्मदेव यांनी माता सीता यांच्यासाठी इंद्राच्या हाती एक दिव्य खीर पाठवली. इंद्रदेवाने प्रथम ही खीर तेथील सर्व राक्षसांना दिली. खीर खाऊन सर्व राक्षस गाढ झोपले. त्यानंतर ब्रह्मदेवाचा विनंती स्वीकारून माता सीतेने ती खीर ग्रहण केली. त्यामुळे त्यांची तहान भूक शमली. रावणाला रंभा अप्सरेचा शाप. रामायणातील कथेनुसार रावण ज्ञानी तर होताच, परंतु त्याचबरोबर मायावीसुद्धा होता. मायावी शक्तीचा प्रयोग करून रावण कुठेही जाऊ शकत होता. एकदा असाच तो स्वर्गलोकात पोहोचला. तेथील रंभा नावाच्या अप्सरेचे सौंदर्य पाहून तो मोहित झाला. रंभेशी प्रेमसंबंध व्हावे अशी इच्छा रावणाच्या मनात जागृत झाली. रंभेने रावणाच्या मनात काय चालू आहे ते ओळखले. कुबेराचा पुत्र नलकुबेर बरोबर रंभेचे प्रेमसंबंध होते. कुबेर हा रावणाचा थोरला भाऊ होता. रंभेने ही माहिती रावणाला दिली आणि रावणाने तिला आपल्या सुनेसारखे मानावे असे सुचवले. रावणाने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि तिच्यासोबत दुराचार केला. रंभा क्रोधित झाली आणि तिने रावणाला शाप दिला की यापुढे त्याने कुठल्याही महिलेला तिच्या मर्जीविरुद्ध स्पर्श जरी केला तर त्याच्या शरीराचे शंभर तुकडे होतील. म्हणूनच रावणाने माता सीतेला कधीही स्पर्श केला नाही. जटायूचे पिता अरुण सूर्यदेवाच्या रथाचे सारथी. जेव्हा रावणाने माता सीता यांचे हरण केले तेव्हा जटायू याने रावणाशी युद्ध केले आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. पण या युद्धात जटायू यांचा मृत्यू झाला हे आपल्याला माहीत असेलच. पण हे माहिती नसेल की जटायू यांचे पिता देवपक्षी अरुण होते. अरुण हे सूर्यदेवाच्या रथाचे सारथी असून ओळखले जातात. जटायूच्या मृत्यूनंतर प्रभू श्रीराम यांनी जटायूचे अंतिम संस्कार गोदावरी नदीच्या तटावर केले होते. छत्तीसगडमधील दंडकारण्यात गिधाडराज जटायूचे प्रसिद्ध मंदिर आहे. माता सीता किती दिवस लंकेत राहिल्या? वाल्मिकी रामायणानुसार माता सीता लंकेत एकूण चारशे पस्तीस दिवस राहिल्या होत्या. तर प्रभू श्रीराम लंकेत एकशे अकरा दिवस होते, जेव्हा रावणासोबत त्यांचे युद्ध सुरू होते. चारशे पस्तीस या अंकाबद्दल अशी मान्यता आहे की या संख्याप्रमाणेच रावणाच्या विनाशाचे गूढ दडलेले आहे. चारशे पस्तीस या संख्येतील चार म्हणजे चतुर्भुज शक्ती, तर तीन म्हणजे त्रिलोकी ऊर्जा आणि पाच म्हणजे पंचतत्व किंवा पंचमहाभूतांचे प्रतीक, अर्थात ज्याच्यापासून मानवी शरीराची निर्मिती होते आणि मृत्यूनंतर ज्यात ते विलीन होते. रामायणानुसार या सर्व संख्यांचा संगम झाल्यामुळे रावण वध शक्य झाला. येथे चतुर्भुज याचा अर्थ भगवान विष्णूंचा सातवा अवतार प्रभू श्रीराम यांच्याशी जोडलेला आहे. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर श्रीरामांच्या हातून रावणाचा वध आणि मृत्यूनंतर त्यांचे पंचतत्वात विलीन होणे हाच संकेत या संख्येमध्ये आहे. तर श्रीरामांचे एकशे अकरा दिवस एक काळ, एक युग आणि एक बाण दर्शवतात. याचाच अर्थ रावणाच्या मृत्यूची वेळ निश्चित होती.